नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण पाहूया कपड्यावरचे तेलकट डाग. तर मी इथं दुसरी ट्रिक सांगत आहे कपड्यावरच्या. इथं बघू शकता, तो तेलाचा डब्बा आहे इथं मोठाची मोठा, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या बाजूने सुद्धा आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आहे. ह्या पॅन्टीला सुद्धा असं काळपट असं न निघणारे डाग आहेत. तर मी ते डाग तुम्हाला कशाने काढायचे ते सांगणार आहे. आणि पुन्हा ह्या साडीला सुद्धा तुम्हाला डाग दिसत असेल, कार्यक्रमाला कुठं गाई गेल्यामुळे हे लागू शकतात. तर हे डाग मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. इथं पण आहे बघा, हे डाग कशाने काढायचे मी दाखवते. हे बघा, इथं मी पुडी फोडून घेतली, मी एरियलची पुडी आहे. सुरुवातीला आपल्याला हे कपडे थोडे ओले करून घेऊ आपण. हे डाग आपण ओले करून घेऊया आणि ह्या डागावर हे एरियल असं आपण लावून घेणार आहोत. ते पण तेलकट डाग आहे, आपण इथं पण ओलं करून त्यावर एरियल लावणार आहोत. इथे पण डागावर आपण लावून घेणार आहोत. अशा तऱ्हेने आपण प्रत्येक वेळेस डागावर असं ओलं करून लावायचं आहे. आपण सगळं करून घेऊया आता सगळ्याच कपड्यांचं. यामध्ये आपण आता ह्या पाणी कपडे बुडल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये अशी राहिलेली पुडी आपल्याला टाकायची आहे. आणि 10 मिनिटे आपल्याला हे असं कपडे टाकून ठेवायचे आहेत. 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला कपडे धुवायचे आहेत. असे 10 मिनिटं आपण ठेवणार आहोत. हे बघा, 10 मिनिटाच्या नंतर मी आता बादलीच्या बाहेर काढले. आता आपण घासूया. याला साबण लावायची गरज नाही, काहीच नाही. आपण घासायचे फक्त ब्रशनं. एकाच साईडनं आहे हा डाग, त्यामुळे मी एकाच बाजूने घासत आहे. असं खळकन असं स्वच्छ होतो कपडा.
तुम्ही नक्की ही ट्रिक वापरा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आपण हे कपडा साडीचा असा साधारण असतो, तो जाड नसतो पॅन्टीसारखा, त्यामुळे ब्रश न वापरता हाताने चोळायचा आहे. असं चोळल्याने आपलं जिथे जिथे डाग आहे तिथे तिथे असं असं चोळायचं, त्यामुळे आपले डाग नाहीसे होतात. तुम्हाला मी ही ट्रिक वाळल्यानंतर पण दाखवते. आता बरेचसे चोळू चोळू मी काढले डाग, तर थोडंसं आहे पिवळसर इथं, तर मी इथं पण चोळते बघा. हे बघा तुम्हाला दिसत असेल, तर मी आता हे पण चोळून काढते. तुम्हाला काहीच करायची गरज नाही. हे बघा किती नाहीसा होतो लगेच. तर वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा तुम्हाला एवढं सांगायचं मला की हे खूप डार्क डाग आहे ना, तो पण मी तुम्हाला नाहीसा करून दाखवते. हे बघा फक्त हाताने आपल्याला असं चोळायचं आहे. हे गंज लागलेला आहे कपाटाचा, तर ते बघा तुम्हाला असं. आणि हे आपल्याला हे लक्षात ठेवायचं की याला साबण वापरायचीच नाही अजिबात, यानं धुवायचं आहे आपल्याला एरियलनं. हे बघा आताच एवढा नाहीसा झाल्यासारखा दिसतो ना तुम्हाला. तर बघा अगोदर किती डार्क होता, आता खूप अंधक झालेला आहे. असंच करायचं आहे आपल्याला. आपण हातावर घासून नाही निघाला तर दगडावर सुद्धा आपल्याला त्याला हे करायचं, असं दगडावर घ्यायचं, असं असं जिथं डाग आहे तिथंच आपल्याला असं चोळायचं आहे. आता हे बघा साडी वाळलेली आहे. तर मी तुम्हाला ते काल तुम्हाला म्हणले होते ना की मी वाळल्याच्या नंतर दाखवते. हे बघा एकही डाग राहिला नाही. हे बघा, तर आपली अशा तऱ्हेने साडी स्वच्छ निघालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, काय वाटला कमेंट करायला मला विसरू नका. आणि हे बघा पुन्हा आणखीन एक दाखवते.
हे बघा, ह्या साईडने तुम्हाला मी सांगितलं होतं, एकाच साईडनं होतं, एका साईडनेच ते असे पट्टे पट्टे होते, तुम्हाला दाखवलं होतं. तर आता नाही आहे, तो स्वच्छ निघालं आहे ह्या साईडने. तर तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, आणि ह्या साईडने इथं डब्बा होता, पुन्हा इथं डब्बा होता, ते आता नाही आहे, तुम्हाला दिसतंय ना. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना ते पण शेअर करा. धन्यवाद.